नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उपवासासाठी साबुदाण्याचे थालीपीठ कसे बनवायचे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे, कसे थापायचे, कसे शेकवायचे. तर त्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला सुरुवात करूया आपण. तर हे भिजवलेले साबुदाणे आहेत, मी रात्रीच भिजत घातले होते आणि हे वरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आपण हे मोजून घेऊया आधी वाटीने. तर 2 वाटी साबुदाणा झालेला आहे. आता वरीचं पीठ मोजून घेऊया. 1.5 वाटी वरीचं पीठ झालेलं आहे आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट आहेच. तर बटाटे आपण आधी किसून घेऊया. मॅशरने जरी तुम्ही बारीक केलं तरीसुद्धा चालेल, पण मॅशरने जर केलं तर कधी कधी अशा गुठळ्या राहतात मध्ये, मग ते आपल्याला पराठे थापताना अडचण होते. म्हणून आपण किसणीने बारीक करून घेतलं तर चांगलं आहे. तर अशा पद्धतीने सगळे बटाटे आपण किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया, हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया. फक्त मिरची बारीक करून घेतलेली आहे, मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हा बटाटा जेवढा ओलसर आहे तेवढा आपण त्याच्यामध्ये ते मळून बघूया. लागलंच तर वरून थोडंसं पाणी याच्यामध्ये आपण घालूया. कधी कधी गरज भासत नाही पाण्याची, पण आता वरीचं पीठ असल्यामुळे थोडंसं कोरडं वाटतंय. तर बघू शकता 2 ते 3 चमचे पाणी मी घेतलेलं आहे आणि तेवढं पाणी घालून मी हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. सुनबाई मळते पीठ, मी कॅमेरा धरलेला आहे. तर अशा पद्धतीने मळून गोळा तयार झालेला आहे आपला. आता आपण झाकण ठेवून हे 10 ते 15 मिनटं आपण मुरायला ठेवूया. त्याच्यानंतर पोळपाटावरती मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. असे गोळे तयार करून घेतलेले आहेत, ते ठेवायचे त्याच्यावरती. आणि दुसरा एक प्लॅस्टिकचा कागद वरून घ्यायचा आपल्याला, त्यालाही तेल लावून घेते आणि असं हाताने प्रेस करून आपण हे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत.
ते थापून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं हलक्या हाताने थोडंसं किनारी वगैरे चिरतात म्हणून असं मध्ये मध्ये थोडंसं हे करून थापून घ्यायचं आहे. तर छान असा गोल मस्त झालेला आहे थालीपीठ, बघू शकता. तुम्हाला हवं असेल तर मध्ये तुम्ही होलसुद्धा पाडू शकता. आता तवा तापलेला आहे आपला, थोडंसं तेल सोडूया तव्यावरती आणि हे अलगद निघतात, बघू शकता तुम्ही, प्लॅस्टिकवरती आहे, अलगद निघालेलं आहे. आपण हे तव्यावरती टाकून घेऊया थालीपीठ. आता पलटी करून घेते. आता याला वरून तेल, तुम्ही तूप खात असाल तर तूप लावलं तरीसुद्धा चालेल. आणि हे दोन्ही बाजूने आपल्याला चांगले खमंग शेकून घ्यायचे आहेत. आता इकडे मी दुसरं पण थालीपीठ घेतलेलं आहे थापायला, बघू शकता. तव्यातलं आपलं शेकून झालेलं आहे थालीपीठ, ते आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण दुसरा पण थालीपीठ थापून शेकून घेतलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने मध्ये होल पाडले तरीसुद्धा चालतील, ते शेकून घेतलेलं आहे. तर मंडळी, आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.